फॉलो करत नसाल तरी एका विचारधारेशी बांधलेल्या, म्हणजे किमान तशी मांडणी तरी तुमच्या पक्षाकडनं सातत्याने होत असते, तर त्या नाकारलेपणाला तुम्ही कसं सामोरं जाता?
मला असं वाटतं या नाकारलेपणामध्ये ना मी कायम एक खूप प्रामाणिकपणे सांगतो, मी पुन्हा आदरणीय पवार साहेबांना जर जवळून जर पाहिलं तर मी कायम मी मागे पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनात सुद्धा म्हणालो होतो की आमच्या पिढीनं राजर्षी शाहू महाराज पाहिले नाहीत, आमच्या पिढीनं महात्मा ज्योतिराव फुले पाहिले नाहीत, आमच्या पिढीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिले नाहीत, पण आमच्या पिढीनं त्या माणसांचे विचार जागे ठेवत त्या दृष्टीनं पावलं टाकत तत्वांशी तडजोड न करणारी एक व्यक्ती पाहिली, ती म्हणजे पवार साहेब आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं इथे जेव्हा पण कुठे नाकारले पण येतं, म्हणजे जसं तुम्ही मगाशी उल्लेख केलात नथुराम गोडसेंची भूमिका केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा डिफेंड जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केलं होतं. त्यामुळे ही जी विचारधारा, म्हणजे आता खूप सोपं आहे की महात्मा ज्योतिराव फुले, आता ही वैचारिक गल्लत कुठे होते की महात्मा ज्योतिराव फुले जर भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या कट्टर भक्ताने जर सांगितलं की मला महात्मा ज्योतिराव फुले मान्य आहे, जर त्यांना मान्य असतील तर त्यांनी हे पण सांगायचं का की सार्वजनिक सत्यधर्म मान्य आहे का? मग जे दशावतार आहेत या दशावतारांची जी चिकित्सा केलेली ही चिकित्सा मान्य आहे का? त्यामुळे मला असं वाटतं की हे नाकारले पण जेव्हा कुठे येतं तेव्हा तुम्हाला तुमच्या चांगुलपणावर विश्वास ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आत्ताच्या काळात तरी कुणीही ठामपणे हेच पांढरं आहे आणि हेच काळं आहे असं आजकाल म्हणू शकत नाही. ही दुर्दैवानं आत्ताच्या राजकारणाची वस्तुस्थिती आहे.
नाही, राजकारणात ग्रे लाईन्स असतातच, निर्विवाद सत्य आहे ते. तुम्ही मगाशी उल्लेख केला तुमच्या सहकाऱ्यांचा की ज्यांनी वाऱ्याची दिशा फिरवली आणि आता वारं फिरलंय असं म्हटल्यानंतर अनेक जुन्या सहकाऱ्यांच्या अपेक्षा नवीन सहकारी बनण्याच्या दिसत आहेत. पक्षप्रवेशाच्या बातम्या भरपूर आम्ही पुण्यातही वाचतोय, पिंपरी चिंचवडमध्ये वाचतोय. इलेक्शन लोकसभेला आपण जेव्हा सामोरं गेलात तेव्हा निष्ठा आणि दिल्लीसमोर महाराष्ट्र झुकणार नाही हे दोन स्ट्रॉंग नरेटिव्ह तुम्ही मांडले होते. अशा वेळी आता लोकसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीमध्ये जे इन्कमिंग सुरू झालेलं आहे यातले अनेक पदाधिकारी असे आहेत की जे अगदी दोन तीन दिवसापूर्वीपर्यंत राष्ट्रवादीच्याच ज्या गटात ते पूर्वी होते त्या नेत्यांचं कौतुक करत होते, मोठे मोठे फ्लेक्स लावत होते. आता बदललेल्या वाऱ्याची दिशा बघून हे सगळे सहकारी ह्या नवीन प्रवाहात तुमच्याबरोबर सामील होऊ बघतायत, तर या ह्या सगळ्या बदलाला जनता स्वीकारेल का आणि त्यासाठी तुमचं आता नरेटिव्ह काय असणार आहे? कारण आता नुसतं निष्ठा म्हणून तर चालणार नाही.
यामध्ये दोन गोष्टी आहेत की लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हे जे माझं मत आहे हे पूर्णपणे वैयक्तिक मत आहे, हे ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही, पण हे माझं वैयक्तिक मत आहे की जर असं कोणी घर वापसी करत असेल तर काही लोक गोडपणे म्हणतात की सुबह का भूला अगर शाम को घर लौटा तो उसे भूला नहीं कहते. असं कोणी म्हणत असेल तर मी त्याला कायम सांगतो, सुबह का भूला जब निकलता है तर त्यानंतर किती दगडं खायला लागतात घरच्यांना, त्याच्यावर त्याला परत घ्यायचं का नाही ते ठरवा. कारण एक फार महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं ही गोष्ट स्वीकारली आहे. या पद्धतीची फोडाफोडी, या पद्धतीची पक्ष पळवणं हे महाराष्ट्रातल्या जनतेनं नाकारलं. मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलू शकतो. माझ्या मतदारसंघामध्ये आमची सगळी जुन्नरची मंडळी बसलेली आहे. या जुन्नरच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला हा जाब विचारण्याचा हक्क आहे की जे लोक पलीकडे गेले होते ते पलीकडे असताना आम्ही काबाड कष्ट करून एक्कावन्न हजाराचं लीड तुम्हाला दिलं, आता तुम्हाला त्यांची गरज काय, हा प्रश्न विचारण्याचा अधिकार या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. निवृत्त निकमांसारख्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की मंत्री महोदय समोर असताना मी जर तुम्हाला दहा हजारची लीड आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊन दिली तर तुम्हाला घर वापसीची गरज काय. त्यामुळे माझं स्वतःचं मत असं आहे की ही घर वापसी का होतीये आणि त्याची गरज आहे का, या दोन प्रश्नांची उत्तरं ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून मिळणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मान्य. हे माझं वैयक्तिक मत आहे घर वापसीच्या बाबतीमध्ये. नाहीतर मग ते असं होईल की जेव्हा पण ऊन लागेल तेव्हा तुम्ही कुणाच्या आडोशाला जायचं आणि नंतर म्हणायचं झाली झाली चूक झाली म्हणून परत आम्हाला जवळ घ्या, तर त्यांच्या निष्ठेची तपासणी झाल्याशिवाय कशी होणार? एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांचं शुद्धीकरण करून त्यांना पुन्हा धर्मात घेतलं, हा इतिहास आहे, ही सामाजिक क्रांती आहे. पण नेतोजी पालकरांना पुन्हा धर्मात घेतल्यानंतर नेतोजी पालकरांकडे सरसेनापती पद दिलं नाही, हा वास्तविक इतिहास आहे.
आता तुम्ही एवढं बोललात, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे प्रत्येक पक्षाची एक.